हाय मंडळी, आज की नाही आपण हसत खेळत चित्रकला पुस्तकमध्ये चित्र रंगवणार आहोत मंडळी. तर आपण हे बघा, हे आहे क्रिसमस ट्री. काय आहे मंडळी? क्रिसमस ट्री आहे. तर ही क्रिसमस ट्री आता आपण रंगवायची आहे. तर बाईने तुम्हाला रंगांची ओळख दिली आहे की नाही? मग हा कोणता रंग आहे बरं मंडळी? हिरवा रंग आहे. कोणता रंग आहे? हिरवा रंग. मग इथे हिरवा रंग आहे, झाड हिरव्या रंगाचं असतं की नाही? मग ही क्रिसमस ट्री आहे हिरव्या रंगाची. मग इथे पाहून इथे बघायचं आहे कसं रंगवलं आहे ते बघून इथे रंगवायचं आहे. तर आता बाई तुम्हाला कसं रंगवायचं आहे ते इथे रंगवून चित्र दाखवणार आहेत. तसं तुम्ही रंगवायचा प्रयत्न करायचा आहे. सराव घरी रंगवायचा आहे मंडळी हे चित्र तुम्ही. हा, आपण आपल्याकडे चित्रकलेची वही आहे ना, त्या चित्रकलेच्या वहीतलं पुस्तकातील हे चित्र रंगवायचं आहे. बघा आता बाई इथे रंगवतात आहे. आता मी ही ट्री रंगवते आहे, क्रिसमस ट्री आहे ही. आणि क्रिसमस ट्री अशी छान हिरव्या रंगाने रंगवायची आहे मंडळी. सावकाश रंगवायची, रंग बाहेर जायला नाही द्यायचे, रंग बाहेर नाही गेला पाहिजे. असं हळूहळू रंगवायचं आहे आणि छान रंगवायचं आहे. तर बाईने बघा रंगवलं की नाही? मग तुम्ही पण असं छान रंगवता, तुम्ही पण छान रंगवता मंडळी. असं हिरवा रंग आहे हा. कोणता रंग आहे? हिरवा रंग. आणि आता आपली क्रिसमस ट्री रंगवून झाली आहे मंडळी. बघा किती छान रंगवली आपण. हिरवा रंग. हा कोणता रंग आहे? हिरवा रंग. आणि हिरव्या रंगाला इंग्लिशमध्ये काय बोलतात? Green colour. हिरव्या रंगाला इंग्लिशमध्ये ग्रीन कलर बोलतात ना मंडळी. आणि इथे पण हे पण झाड रंगवायचं आहे हिरव्या रंगाने. आता मी हिरव्या रंगाने हे पण झाड रंगवलं आहे. आणि इथे हे झाडाचं हे बघा, हे इथे त्याचं झाड पण हे रंगवायचं आहे खाली.
हा चॉकलेटी रंग आहे मंडळी. चॉकलेटी रंगाने आपण हे रंगवलं. असं बघा, असं तुम्ही रंगवायचा प्रयत्न करायचा आहे मंडळी. आणि आता आपण इथे बघा मंडळी, इथे उभ्या रेषा काढल्या आहेत की नाही? मग आपण इथे पण उभ्या रेषा काढायच्या आहेत. मी काढल्या का इथे उभ्या रेषा? नाही. मग आपण इथे पण काढायच्या आहेत. आता मी उभ्या रेषा काढते. हा, हे बघा, आता मी इथे उभ्या रेषा काढते आहे मंडळी. आता उभ्या रेषा काढायच्या, उभ्या रेषा, उभ्या रेषा. बाई कशा काढतात आहेत उभ्या रेषा, तुम्ही पण उभ्या रेषा अशा छान काढायच्या आहेत मंडळी. हा, उभ्या रेषा, उभ्या रेषा. हे बघा, इथे मी काढते ना उभ्या रेषा. उभी रेषा, उभी रेषा, उभी रेषा, उभी रेषा, उभी रेषा, उभी रेषा. अशा उभ्या रेषा म्हणजे हे गवत आहे, असे गवत दाखवलं आहे. हे बघा, असं हे तुम्ही उभ्या रेषाने झाड काढायचं आहे मंडळी. धन्यवाद मंडळी. तुम्ही पण असं हे चित्रकलेच्या पुस्तकातील चित्र हे क्रिसमस ट्री रंगवायचे आहे मंडळी. धन्यवाद.